नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर एकूण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांमध्ये हा पिक विमा मंजूर झालेला आहे. तर मग ही 32 जिल्हे कोणते आहेत, त्या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पिक विमा अग्रिमचा जो 25% पिक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. आणि या 32 जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे पात्र ठरलेले आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, समजून हे घ्यायचं आहे की ज्या जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रातील जी 32 जिल्हे आहेत त्या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिक विमा हा मंजूर झालेला आहे. परंतु ज्या जिल्ह्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये अग्रिमची अधिसूचना निघालेली आहे तर अशा जिल्ह्यांमध्ये अग्रिमचा पिक विमा मिळणार आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये अग्रिमची अधिसूचना निघालेली नाही तर अशा जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पिक विमा मिळणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पिक विमा हा मंजूर झालेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये अग्रिमचा पिक विमा मिळणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पिक विमा मिळणार आहे. तर मग जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती महसूल मंडळ हे पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर हे जाणून घ्यायचं आहे की काही जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पिक विमा मिळणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये अग्रिमचा 25% पिक विमा मिळणार आहे. तर मग आता सर्वप्रथम ही जिल्हे कोणते आहेत ते जाणून घेऊया. त्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, बीड असेल, धाराशिव असेल, हिंगोली, सातारा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जालना, धुळे, बीड, परभणी, पुणे, यवतमाळ, नाशिक, नागपूर, वर्धा, त्यानंतर सोलापूर, वाशिम, सांगली, सातारा, वाशिम, वर्धा ही सर्वच्या सर्व जिल्हे जी आहेत तर ती जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे, यवतमाळ आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ पात्र आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये काही महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये आपण जाणून घेऊया की वैयक्तिक क्लेममध्ये काही शेतकरी आहेत आणि काही शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे तेथे अग्रिमचा पीक विमा मिळणार नाही आणि जेथे अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 48 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यामधील सुद्धा बरेच महसूल मंडळ हे 25% पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महसूल मंडळ पात्र आहेत. म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेच महसूल मंडळ हे पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 78 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 68 महसूल मंडळ हे पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत.
त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 3 महसूल मंडळे पात्र आहेत. तर जालनामध्ये 42 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 24 महसूल मंडळे पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 13 महसूल मंडळे पात्र आहेत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 93 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे पात्र आहेत. तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 40 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र असून बीड जिल्ह्यामध्ये एकूण 87 महसूल मंडळे पात्र आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 81 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये 44, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 110 महसूल मंडळे, तर नागपूरमध्ये 60 महसूल मंडळे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 12 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळ हे 25% पीक विम्यासाठी पात्र असून सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 46 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या जिल्ह्यांमध्ये अग्रिमची अधिसूचना निघालेली आहे तर अशा जिल्ह्यांमध्ये अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये अग्रिमची अधिसूचना निघालेली नाही तर अशा जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम 2024चा जो पीक विमा आहे तर तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. म्हणजे मंजूर झालेला आहे परंतु अद्याप त्याचं वाटप हे झालेलं नाही. तर फेब्रुवारी ते मार्च या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा वर्ग केला जाईल. कारण शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये अधिवेशन सुद्धा होत आहे आणि हे अधिवेशन झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी एंडिंगला किंवा मार्चच्या स्टार्टिंगला हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती खरीप पिक विमा 2024 बद्दलची संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.